सचिन दादा, आज आपण तस अ, Pachora तहसील इथे उपोषणाला बसलेले आहे, काय अ, म्हणशाल आपण?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने आज अधिवेशनाचा पहिला दिवस असल्यामुळे आज महाराष्ट्रभर काँग्रेसने अ, आमचे जे नेते आहेत, अ, प्रदेशचे अध्यक्ष अ, माजी आमदार हर्षवर्धनजी अ, सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कचेरीला हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा अर्थ फक्त एकच आहे की भारतीय जनता पार्टीने जेव्हा सरकारमध्ये यायचं होतं तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला शंभर टक्के कर्जमाफी करू, जे शेतकऱ्यांचे अवजारं असतात, जे काही वस्तू असतात त्याच्या जी एस टी माफ करू. त्यानंतर जो शेतकऱ्याला आता कापूस, सोयाबीन, कापूस, हरभरा पिकाचे शासनाने ती खरेदी करायला पाहिजे आणि जे खुल्या बाजारामध्ये किमतीमध्ये विकलेल्या सोयाबीन, कापूस, तूर जे आहे त्याचं हरभरा या पिकाला भावांतर योजना जाहीर करा. आणि त्यानंतर आपलं ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये जे शेतकरी ग्रामीण भागामध्ये शेतकरी आहे, इतर लोकं आणि शहरातले, या ठिकाणी Pachora तालुक्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम तयार झाला की स्मार्ट मीटरच्या नावाखाली जी एम एस सी बी जी आहे ती जी ज्या पद्धतीने मीटर बसवते ते मीटर हे एम एस सी बी त्या ठिकाणी आता स्मार्ट मीटर म्हणून बसवणार आहे. काही कोणतेही आपण मीटर फॉल्टी नसताना देखील बळजबरी हे नवीन मीटर बसवत आहेत आणि त्या मीटरचा अर्थ आधी की दो-, दोन ते चार महिन्यानंतर ते प्रिपेअर होतील, तो शासन म्हणजे तो ग्राहकांना खूप मोठा भुर्दंड आहे आणि हे विनाकारणची लूट जी आहे ती थांबली पाहिजे. यासाठी आज धरणे आंदोलन होते. Pachora काँग्रेसने आज स-, धरणे आंदोलन केलेले आहे आणि आमचे धरणे आंदोलन यशस्वी झालेले आहे.
भाजपाने निवडणुकीत शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते, त्याची आठवण करून देण्यासाठी आज दिनांक तीन मार्च रोजी दुपारी बारा वाजता तहसील कार्यालय Pachora येथे काँग्रेसने एक दिवसीय धरणे आंदोलन केले. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, सोयाबीन, कापूस, तूर व हरभरा या पिकांची शासनाने त्वरित खरेदी करावी अशा विविध मागण्यांसाठी व त्यांची आठवण करून देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार विनोद कुमावत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष प्रदीपराव पवार, तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी, प्रदेश प्रतिनिधी शेख इस्माईल शेख फकीरा, जिल्हा सरचिटणीस प्रताप पाटील, जिल्हा सचिव राजेंद्र महाजन, इरफान मनियार, युवक प्रदेश सरचिटणीस आशुतोष पवार, मनोहर महाले, महिला सरचिटणीस कुसुम पाटील, शरीफ शेख, शंकर सोनवणे, उबाठाचे अरुण पाटील, ॲडव्होकेट के एस पाटील, आनंद अहिरे, नवल भोई, युवक काँग्रेस अध्यक्ष कल्पेश येवले, सुनील पाटील, मुबारक शेख, प्रकाश भुसने, साहेबराव पाटील, दशरथ पाटील, रामसिंग जाधव, रवींद्र राठोड, चेतन बोदवडे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.